नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिवज्ञान स्कॉलर्स अकॅडमी या युट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. आज आपण कालमापन <clears throat> या विषयावर काही माहिती बघणार आहे. त्यामध्ये घड्याळ आणि वेळ याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. बघा इकडे, एक तास बरोबर किती मिनिटे होतात रे? 60 मिनिट. किती होतात? 60 मिनिटे. एक तास बरोबर 60 मिनिटे. एक मिनिट बरोबर एक मिनिट ते बरोबर किती सेकंद होतात रे? 60 सेकंद. मग आपल्याला विचारलं एक तास बरोबर किती सेकंद होणार? काय विचारलं? एक तास बरोबर किती सेकंद होणार? काय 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 करावं लागेल आपल्याला? 60 गुणिला 60. बघा काय ना, 3600 सेकंद. किती आलं? 3600 सेकंद. किती? एक तास बरोबर 3600 सेकंद. आलं का लक्षात तुमच्या? बघा, एक तास बरोबर 60 मिनिटे, एक मिनिटे बरोबर 60 सेकंद आणि एक तास बरोबर 3600 सेकंद. हे लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे आपण बघू. पुढे आपण बघणार आहे पाव तास. पाव तास म्हणजे किती मिनिटं होतात हे आपण आता बघणार आहे. बघा, पाव तास म्हणजे काय? एक तास, <clears throat> एक तास बरोबर किती मिनिटं होतात रे? एक तास बरोबर 60 मिनिटे. 60 मिनिटे बरोबर आहे. मग याच्या आपल्याला 60 मिनिटात काय करावं लागेल? चार भाग करावे लागेल. किती भाग? चार भाग. चार भाग करण्यासाठी काय करावं लागेल? 60ला 4 भागायचं. किती ना? 15 मिनिटे. बरोबर आहे, 15 मिनिटे. मग काय करावं लागेल? 15चे किती भाग केले आपण? चार भाग. 15 अधिक 15 अधिक 15 अधिक 15 किती आले? 60. बरोबर आहे. मग एक जो भाग येईल तो काय आला? पाव तास. काय आला? हे जो एक भाग येणार तो काय आहे? पाव तास. पाव तास म्हणजे किती होणार? 15 मिनिटे. बरोबर आहे. पाव तास बरोबर काय आला? 15 मिनिटे. मग आपल्याला काय करायचं आहे? अर्धा तास. अर्धा तास, अर्धा तास म्हणजे किती होणार? पाव तास अधिक पाव तास किती होणार मग? 30 मिनिटे. पाव तास अधिक पाव तास. कळलं? पाव तास म्हणजे किती आलं? 15 मिनिटे अधिक 15 मिनिट किती आले? अर्धा तास बरोबर 30 मिनिटे. किती आले? 30 मिनिटे. हे राहील का लक्षात? पाव तास म्हणजे 15 मिनिटे आणि अर्धा तास बरोबर 30 मिनिटे. कळलं का? आता आपण बघू पाऊण तास. काय बघणार आहे आपण आता? पाऊण तास.
आता आपण बघणार आहे पाऊण तास. लक्षात ठेवा, पाऊण तास. पाऊण तास म्हणजे काय होणार आहे? पाऊण तास म्हणजे काय होणार आहे? पाव तास अधिक पाव तास अधिक पाव तास, बरोबर आहे? पाऊण तास बरोबर पाव तास अधिक पाव तास अधिक पाव तास. पाव तास म्हणजे किती आपले? 15 मिनिट, बरोबर आहे? अधिक 15 मिनिट अधिक 15 मिनिट किती होतात रे? 15 अधिक 15 अधिक 15 किती होणार? 15 15 30, 30 आणि 15 45 मिनिट. पाऊण तास बरोबर किती येणार? 45 मिनिट, बरोबर आहे? हे लक्षात ठेवा, बरोबर आहे? तुम्हाला कळलं का? पाव तास बरोबर 15 मिनिट, अर्धा तास बरोबर 30 मिनिट आणि पाऊण तास म्हणजे 45 मिनिट. मग एक तास म्हणजे किती होणार? एक तास म्हणजे आपले 60 मिनिटं, बरोबर आहे? मग तुम्हाला चार भाग करून दाखवले ते चार भागाचे आपण काय केले, बरोबर वाटणी केली आपण. बघा, हे तुम्हाला लक्षात राहण्यासाठी मी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे, हे तुम्ही पाठ करून टाका, बरोबर आहे? जर तुम्हाला असेच व्हिडिओ आवडले असेल तर या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका, ठीक आहे?